डॉक्टर शिवाजीराव झोरे, नमस्कार.
नमस्कार.
मी dr subhash Desai.
नमस्कार.
माझा यूट्यूब चॅनल आहे dr subhash K Desai. बघणाऱ्या व्ह्युअर्सनी तो सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. आणि मला तुमच्याबद्दलचं एक असं उत्सुकता आहे की तुम्ही स्वतः वैद्यकीय व्यवसायात प्रॅक्टिस करता, म्हणजे प्रारंभी तुमचा जन्म यामध्ये झालेला ना, वेसर्ड्याजवळच्या गावात झाला नाही का, 1959ला.
59.
त्यानंतर तुम्ही पुढं शिक्षण कुठं झालं तुमचं?
शिक्षण शाहूकुमार पण झालं दहावीपर्यंत.
शाहूकुमार भवन नंतर तुम्ही मला वाटते पुण्याला एका दुकानात कुठल्या कामाला होता, मेडिकल शॉपच्या?
इथं कोल्हापूर शेतकरी औषध दुकान, लक्ष्मीपूर, कोल्हापूर.
कोल्हापूरला. इकडं इकडं बघा.
77ला.
कोल्हापूरला शेतकरी सेवा केंद्राच्या याच्यामध्ये तुम्ही नोकरीला होता. किती वर्ष नोकरी केली तिथं?
तिथे एक वर्ष केलं तर कडगावला आलो परत 79.
अच्छा, मग कडगावला तुम्ही तुमचं स्वतःचं दुकान सुरू केलं?
79ला. 81, 81ला.
81ला. मग ते करता करता तुम्ही डी फार्मसीला कसं गेला?
त्याच्यामध्ये आम्हाला लायसन लागतं ना, फार्मसी पण आमचं दुकान लायसन लागतं, त्यामुळे त्या कोर्स मी केला. पुण्याला जाऊन.
पुण्याला केला.
त्या 1983ला.
अच्छा, मग तुम्हाला आशीर्वाद कुणी कृष्ण काकांनी दिला?
कृष्ण काकाने, परम कृष्ण काका आणि विधी काका आणि पंत महाराज बाळेकुंद्री महाराजांचा.
व्हिडी काका म्हणजे व्हिडी देसाई?
विदेसाई काका.
आमचे आजोबा.
आजोबा.
त्यांनी
त्यांनी मला पुण्याला म्हणजे असताना मला कोर्सला मदत केली चांगली. आणि काकांचा आशीर्वाद आणि पंत महाराजांचा आशीर्वाद. मी आध्यात्मिक पहिल्यापासून तेवढ्या या मार्ग पंत महाराज मार्गात आहे मी.
मग तुम्हाला आर्थिक सहाय्य कसं झालं?
असं असं लोकांनी मला मदत केली. माझ्या घरचे काय आई वडील शेतकरी असले, मला काय असं लोकांनी मला मदत केली. मी कोर्सला गेलो, डॉक्टर मुलगा केला व लोकांनी जमीन ठेवली घालून, मी डॉक्टर मुलगा केला. माझी इच्छा होती की लोकांची सेवा करावी, पण मी डॉक्टर मुलगा केला.
अच्छा, मग तुमचं जे स्वतः तुम्ही सरकारने तुम्हाला रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून सर्टिफिकेट दिलं आणि त्यानंतर तुम्ही ग्रामीण भागामध्ये लोकांची सेवा किती वर्ष केली?
जवळजवळ 40 वर्ष सेवा केली, सायकलवरून केली मी.
अच्छा, मग त्यातले तुमचे अनुभव कसे आहेत लोकांना?
अनुभव म्हणजे काय, लोकांना देईल ते घेतले मी. असं कुणाला म्हणजे मातामध्ये सेवा केली, पैसे कोणी तांदूळ, कोणी मिरच्या, अंडी, असं मला लोकांना सेवा पैसे दिले, लोकांनी दिले मला. असं ते करत करत मी आलो. मग मग माझी इच्छा, मग माझी इच्छा आली की मुलगा डॉक्टर करून मुलगाची सेवा परत करावी.
करावी.
आणि मला कृष्ण काका म्हणजे मुलगा डॉक्टर करा आणि लोकांची सेवा परत चालू करू देत, असं मला त्यांनी आशीर्वाद दिला काका, कृष्ण काकांनी.
मग तुम्ही मुलाला कुठं घातलं शिकायला?
मुलाला बी ह्याला घातलं, रेडे कॉलेज गडीमध्ये घातले BMSला.
गडी इंग्लंड.
गडी रेडे कॉलेज.
रेडेकर.
कॉलेजला BMS. आणि ट्रेनिंग झालं याला ससून हॉस्पिटलला, याला झालं ट्रेनिंग के रेडेकर कॉलेजला ह्याला होते ट्रेनिंगला, मठा कन्नी मठा होते. नंतर वळमला होती. त्यानंतर कधी म्हटलं सर्व्हिस करून त्यानंतर आम्ही गावडी 1911 दवाखाना सुरू केला, स्वतः हॉस्पिटल सुरू केला.
मग आता त्या हॉस्पिटलचं नाव काय मुलाचं?
आता पहिलं गुरु, आता मोठं हॉस्पिटल काढलं, उदार हॉस्पिटल, उदार हॉस्पिटल.
एसी जवळ आम्ही हॉस्पिटल सुरू केलं. त्याचं आता ECG, x ray, lab सगळं आहे. बाहेर डॉक्टर डॉक्टर आमचे येतात. असं आम्ही सुरू केलेलं आहे.
मुलाचं प्रॅक्टिस कसं चाललंय?
चांगलं चाललं. माझ्या ते 50% माझा त्याला वाटा आहे. आणि ते लोकांची सेवा आहे, सेवा करतात. काय देईल तर लोकांना पैसे घेतात. असं काय पैसे म्हणजे असं का म्हणत नाहीत.
आता यापुढे तुमचं स्वप्न काय आहे?
स्वप्न म्हणजे काय, अशी सेवा असं का चालावी, माझी एक इच्छा आहे की ग्रामीण भागात एक ट्रस्ट काढावं, लोकांनी सेवा संस्था मोठी व्हावी, लोकांना मोफत सेवा मिळावी. असे लोकांना माझी इच्छा आहे. काय मुलगांना परत चालवा असं पण इच्छा आहे की ग्रामीण भागात बरं झालं म्हणजे सेवा सेवा संस्था नाही, मोठी संस्था नाही, धर्मा संस्था नाही, ते मला करायची इच्छा आहे आणि लोकांना परत सेवा अशी करावी माझी इच्छा आहे.
म्हणजे आता अनेक दवाखाने गारगोटीत झाले, भुदरगडमध्ये झाले, पण तुम्ही ज्या वेळेला गावोगावी फिरत होता त्यावेळेला अशी काही सोय नव्हती.
काय काय नव्हतं. आम्ही जाऊन त्यांना जायचं, जागा सेवा करायची, काय दिलं ते घ्यायचं आणि रात्री 12 12 रात्री जायचं, मिटून जायचं, पेशंट आलं की जायचं. आणि माझा एक 1983ला माझा ॲक्सिडेंट झाला मोठा. इथं मी माझ्या स्वतःला ॲक्सिडेंट झाला मोठा, पेशंट बाहेर निघालतो आणि गाडी लाईट गेली आणि गाडी मी झाडावर गाडी घातली, गाडी तो पडलो, मी त्या गाडीवरून पडलो आणि 10 फूट रस्ता होता तरी मला ते कोणी काय मुलं नाही. मग मुलगाला मी मला त्या पेशंट फोन आला, मला मशाच्या पेशंट फोन आला, डॉक्टर तुम्ही कुठं? आम्ही गाडीवरून पडलो, तिकडून मुलं 5-6 आली, मुलगा इकडून गेला, मला नेलं कोल्हापूर नेलं, मोठं हॉस्पिटल तिथं नेलं. डॉक्टर म्हणजे जगण्या गॅरंटी नाही, पूर्ण वेळ पेशंट गोडाला आहे. डॉक्टर मुलगा म्हणला काय मी पेशंट येणार ते मी इथं मला मला काय शेकार मला हार्ट चालू झालं 10 मिनिटात. आणि ते सगळं त्यांनी मला सांगितलं, व्यक्ती वेगळी आहे. ते पप्पा आमचा मुलगा म्हणला की आमच्या पप्पा लोकांची सेवा केली, ते सेवा म्हणजे मिळाली, आम्ही काय करायला म्हणले.
म्हणजे लोकांची सेवा केल्याचे आशीर्वाद तुमच्या मागे होते.
आणि दुसरं म्हणजे मी दत्तजीचा माझा दत्त म्हणजे पंच देवाला मानतो. चिले महाराज माझे गुरु आहेत, म्हणजे चिले महाराज स्वामीचा मला अनुभव चांगला आला त्यांचा पण. सगळे संत माझ्या पाठीवर आहेत. मी माझी संपत्ती म्हणजे मी काय मिळवा नाही, फक्त माणसे माझी संपत्ती आहे.
बरोबर आहे.
एवढं मी मिळवलं. मी आता अजून सुद्धा माझी इच्छा आहे की मुलगाला फडत चालावं, झोरे डॉक्टर नाव मला मोठं मला नको आहे, पण एक लोकांची सेवा व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि ट्रस्ट माझं व्हावं.
नाही, होईल ना, नक्की होईल. तुम्हाला लोकांचे आशीर्वाद आहेत.
एवढं अजून सुद्धा माझा इच्छा आहे, मी अजून पेशंट बघतोय भागात आता जाईत ना, पण घरी जाऊन पेशंट बघतोय मी, आले कोण पेशंट बघतोय दवाखान्यात जाऊन.
संतांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे चांगलंच होईल.
चिले महाराज, सद्गुरू चिले महाराज, पंत महाराज, बाळेकुंदे महाराज, कृष्णम काका, विधी काका यांचे मला आशीर्वाद, त्यांनी मला मदत केली. मी स्वतः कधी मला असं मी काय कट्ट तटले नाही, पण मला संकट भरपूर संकट आले, पण मी ते मात दिली संकटाला, कुठे मी हे केलं नाही.
तुमचं जीवन चांगलं आनंदी जाऊ, या पुढचं आरोग्य तुम्हाला लाभो.
चांगलं. एवढं मला माझी इच्छा आहे की ही माझी इच्छा एवढी पूर्ण व्हावी, म्हणजे ट्रस्ट एवढं व्हावं आणि डॉक्टर लोकांना सेवा मिळावी.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.